नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR न्यूज. पाहूयात सुपरफास्ट बातम्यांचा आढावा. 1.400 मिलीमीटर पाऊस पडला, राज्य सरकारने यावर काम केलं नाही. कबूतर हत्ती या विषयांमध्ये आपण एवढं अडकलोय की इतर गोष्टींवर लक्षच राहिलं नाही, राज ठाकरे यांचं स्पष्ट वक्तव्य. चांदवडमध्ये रस्त्यांची चाळण, पाण्यात कागदी होड्या सोडल्या. जळगावच्या एरंडोल गावात शेताच्या कुंपणातील करंट लागून 5 जणांचं कुटुंब मृत्युमुखी पडलं. 2 वर्षाची चिमुकली वाचली, मृतदेहाच्या बाजूला बसून रडत राहिली. कळवणला वादळी वाऱ्यासह पाऊस, रवळजीमध्ये मका भुईसपाट. गोसीखुर्द धरणाचा विसर्ग, 2 दरवाजे 1 मीटर तर 31 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडलेत. उजनी धरणातून प्रचंड पाण्याचा विसर्ग, चंद्रभागा नदीनेही इशारा दिलाय, पाण्याची पातळी ओलांडली. श्रेयस अय्यरला लॉटरी, थेट टीम इंडियाचं कर्णधारपद मिळणार. उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक, फडणवीस मविआच्या नेत्यांशी चर्चा करणार. तू नोरा फतेहीसारखी सुंदर नाहीस, तिच्यासारखी फिगर पाहिजे, पतीकडूनच पत्नीचा छळ, महिलेची पोलिसात धाव. वाढत्या वयाच्या व्याधींनी अमिताभ बच्चन त्रस्त, उभं राहून पॅन्ट घालणंही झाले अवघड. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी राज ठाकरे वर्षा निवासस्थानी, चर्चांना आले उधाण. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह, तोपर्यंत पाहत रहा फक्त 7 स्टार न्यूज.